पहा रे पोरो, पाणी किती चालू आहे जिल्हा स्टेडियमवर. आणि मुलं प्रॅक्टिस करत आहे. नाही ग्राउंडमध्ये तर पाण्यात, पाण्यात पाणी चालू आहे, ग्राउंडमध्ये नाही तर मग पायऱ्यावर. मी इथंच आहे, आज पेपर होता आपला जिल्हा स्टेडियमवर. पाणी भरपूर चालू झालं, पोरं क्लासमध्ये वाट पाहत आहे. पहा, दिसते त्या इमारतच्या खाली पोरं धावत आहे. इमारतच्या खाली नाही येते. पहा, सर्वात जास्त पोरं आले तिकडून, लंबी रांग आहे दिसते. हे अमरावतीचं वातावरण सध्या. इकडे पोरं पेपरला आले होते, काही पोरं घरी गेले, काही पोरं बसले. पाणी सुरू झालं मग म्हणून. तुम्ही काय करताय तिथं? अबे, मी पेपरला आलो होतो इथं. माझ्या पेपर नसते का गुरुवारी दुपारी 3 वाजता इथं? दर गुरुवारी दुपारी 3 वाजता आपला जिल्हा स्टेडियमवर पेपर असते. त्याच्यासाठी मी पेपर घेतला आणि बस आता घरी निघत आहे. सूरज आठवले होय तो. हे बा पोरं.
हिंद केसरी बकासूर पेपर आम्हाला पण द्या की. हो, तुम्हाला पण पेपर आहे. 25 पेपर सध्या जमा झालेले आहे. 25 क्वेश्चन पेपर आणि 25 स्पष्टीकरणासहित असे 2 PDF, अशा टोटल 50 PDF तुम्हाला भेटून जाईल 15 ऑगस्ट म्हणजे उद्याचा दिवस झाल्यानंतर. 25 पेपर PDF स्वरूपात विश्लेषणासहित आपण देणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना मला ह्या शक्यतो सबस्क्राईब करून ठेवा आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा. माझा नंबर यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. संध्याकाळची प्रॅक्टिस आहे अमरावतीची पोट्टेची. झालं, पाणी कमी झालेलं आहे, पाणी कमी झालेलं आहे आणि आता पोरं वाट पाहत आहे माझे, मी निघतो. नंबर सांगा म्हणते सर. 9665006493, अश्विन पांडे. पुन्हा सांगतो, 9665006493, अश्विन पांडे. पा ग्राउंडची अवस्था पा जिल्हा स्टेडियमची सध्या काय आहे. सिंथेटिक ग्राउंड होणार आहे आणि इथं पेपर होत असते आपला जिल्हा स्टेडियमवर दर गुरुवारी दुपारी 3 वाजता आणि दर रविवारी सकाळी 10 वाजता. ते सिंथेटिक ग्राउंड होणार आहे अमरावतीचं जिल्हा स्टेडियम. मग नंतर एवढा समजा एवढी गर्दी तर होऊ देणार नाही, शक्यतो कोणती ना कोणती पास घेणार, 50 रुपये 100 रुपये. ठीक आहे, पाणी कमी झालेलं आहे मेन म्हणजे, निघून जाऊ आपण. ठीक आहे मित्रांनो, असंच मनात आलं की लाईव्ह चाललं जाऊ, पोराले प्रॅक्टिस दाखव. चला, धन्यवाद पोरो. 26 जण जुळलेले ह्याच्यात लाईव्ह, 26 विद्यार्थी जुळलेले लाईव्हमध्ये. ठीक आहे, पाणी झालेलं आहे कमी पूर्ण. पा पोराची तिथं लाईन दिसते धावताना ते बारीकमध्ये. ठीक आहे पोरो, पोलीस भरतीच्या अपडेट आपण या चॅनलवर देत असतो. जे विद्यार्थी नवीन जुळले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुन्हा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.